मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात भाजपा सातपूर मंडलाचे माजी अध्यक्ष भगवान काकड यांच्या संकल्पनेतून अभिनव उपक्रम. प्रभाग क्रमांक दहा मधील महिलांसाठी भजन स्पर्धेचे आयोजन. प्रभाग क्रमांक दहा मधील महिला भजनी मंडळांना मोठ्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी भाजपाचे माजी सातपूर मंडल अध्यक्ष भगवान काकड यांच्या संकल्पनेतून महिला भजनी मंडळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. कार्तिक शुद्ध एकादशी निमित्ताने राधाकृष्ण नगर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी सांस्कृतिक कला क्रीडा मित्र मंडळाच्या सहकार्याने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सातपूर विभागातील बारा महिला भजनी मंडळांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदविला होता. या स्पर्धेचे आयोजक भाजपाचे माजी सातपूर मंडळाचे अध्यक्ष भगवान काकड यांनी केले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा शहर अध्यक्ष सुनील केदार, ज्येष्ठ नेते महेश हिरे, शिवाजी शहाणे, रामहरी संभेराव, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सौ रोहिणी रवींद्र जोशी, नारायण जाधव, रवींद्र जोशी, गौरव बोडके, रोहिणी नायडू. तर या स्पर्धेसाठी शरद शिंदे, बाळासाहेब जाधव, कल्पना पाटोळे, समाधान देवरे यांचे सहकार्य लाभले होते. या स्पर्धेच्या आयोजनासाठी आकाश आव्हाड, ऋषिकेश काळे, सुभाष वाणी, ओम काकड, कैलास तुपे यांचे सहकार्य लागले. तर पर्यवेक्षक म्हणून हबप सुभाष महाराज जाधव, हबप अण्णासाहेब महाराज आहेर, शोभाताई रानडे, अर्चना आहेर यांनी परिश्रम घेतले. अतिशय उत्साहात महिलांसाठी आयोजित केलेली भजन स्पर्धा विविध पारितोषिके देऊन संपन्न झाली. या स्पर्धेनंतर तुलसी विवाहाचे आयोजन करण्यात आले होते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.